विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह जल्लोष केला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिला. या निर्णयानंतर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण हे चिन्ह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच देण्यात आल्यामुळं पक्ष आणि चिन्ह हे आमचंच होतं. प्रश्न राहिला होता तो आमदार अपात्रतेचा. तोही प्रश्न निकालात निघाल्यामुळं खरी शिवसेना ही आमचीच आहे. उशिरा का असेना पण सत्याचा विजय झाल्याचा आनंद वाटतो, अशी भावना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी व्यक्त केली.
खऱ्या अर्थानं आज सत्याचा विजय झालेला आहे. शिवसेना कुणाची आहे हे एकदा नाही तर दुसऱ्यांदा हे परत एकदा अधिकृत झालेलं आहे की एकदा पक्ष इलेक्शन कमिशनरने सांगितलं होतं की शिवसेना कुणाची आहे आणि आज नार्वेकरांनी पण सांगितले की शिवसेना पक्ष कुणाचा आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचीच शिवसेना आहे. आदरणीय एकनाथजी शिंदेबाई ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक मोठं नेतृत्व आणि काम करतायत, सर्वसामान्य शिवसैनिकाला घेऊन जाण्याची भूमिका आणि आज जे घेऊन असताना जो सत्याचा विजय आज झाला असं समजतो. जे सोळा आमदार आमचे अपात्र नव्हतेच, फक्त त्यांना आज खऱ्या अर्थानं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आज त्यांना प्राप्त झालेला आहे.
शिंदे सेनेचे सर्व आमदार पात्र झाल्यामुळं आता सर्वसामान्य नागरिकांच्या कार्याला गती मिळेल, शिवसैनिकांची कामं हाती घेतली जातील, हा सत्याचा विजय झाल्याचं मत प्रियदर्शन साठे यांनी व्यक्त केलं.
आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार हे आमचे एकनाथभाई शिंदे हेच आहेत आणि खऱ्या अर्थाने आज बाळासाहेबांचा जो शिवसैनिक आहे तो खऱ्या अर्थाने आज आनंदी आहे आणि शिवसैनिक शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे. बाळासाहेबांच्या विचारांचा आज विजय झालेला आहे, एवढंच बोलतो मी.
यावेळी शिवसेनेचे समन्वयक दिलीप कोल्हे, युवा सेनेचे सुजित खुर्द, तुकाराम मस्के, अजित परदेशी, सागर शितोळे, अर्जुन शिवसिंगवाले, सागर राजपूत, निहाल शिवसिंगवाले, आशिष परदेशी, दीपक पाटील, अभिजित काटवे, महिला पदाधिकारी मनीषा नलावडे, जयश्री पवार, सुनंदा साळुंखे, स्मार्ता आसादे, अनिता गवळी, अश्विनी भोसले, निलिमा अर्जुन, माधुरी कांबळे यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.